बाहेगावचा आमचा मुक्काम संपला आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. आता मैयाच्या कडेनेच आहे प्रवास. इथे आम्ही राहिलो होतो. इतकी छान व्यवस्था केली त्यांनी. बोरचं पाणी होतं त्यामुळे कोमट होतं ते. रात्रीच्या वेळेस जेवायला एका घरात नेलं होतं. इतकी सुंदर आमटी आणि पोळ्या चकुल्यासारखं करून खाल्लं ते. आणि इतकी प्रेमाने सेवा, म्हणजे गोड बोलून पुन्हा पुन्हा आग्रह करून, आणि हात धुवायला गरम पाणी. आम्ही चाट पडलो, एवढी सेवा कोण करतं. अगदी हातात घा हातावर ओतत होता मुलगा एक. रस्त्याने जाताना, आता या रस्त्यामध्ये रात्री अंधार होता, लाईट म्हणजे बॅटरी घेऊन उभे होते थोड्या थोड्या अंतरावर, की लोकांना रस्ता कळावा म्हणून. छोट्या छोट्या मुली आल्या होत्या घेऊन जायला. म्हणजे इतकी सेवा बघायला मिळते ना, लोक काय असे उगाच वेडा नाही होत नर्मदा मैयाच्या परिक्रमेला. कष्ट किती आहेत रोज एवढं चालायचं म्हणजे. पण हे जे अनुभव येतात ना, ते मैयावर किती प्रेम करतात. आपल्यामध्ये ते मैयाचं रूप बघतात आणि आपली सेवा म्हणजे मैयाची सेवा. प्रत्येकजण काही ना काही सेवा करायचा प्रयत्न करतो. सारखं काहीतरी बिस्किटचा पुडा, नाहीतर ती डाळीचा पुडा, फुटाणे, काहीतरी प्रत्येकजण देत असतो. म्हणजे ते मैयाला अर्पण केल्याचं समाधान असतं त्यांना. इकडच्या त्या घरामध्ये आम्ही गेलो होतो जेवायला. Narmade har मैया, Narmade har. अभी पिया ना, चाय पिया नहीं, दो बार हो गई अभी. धन्यवाद. <laughs> Narmade har. आता मैयाचा किनारा. त्या बाई बोलल्या त्याच होत्या. जेवायला बनवलं त्यांनी चौघींनी मिळून. बत्तीस लोक होतो आम्ही. त्या सगळ्यांच्या पोळ्या करणं सोपी गोष्ट नाही आहे. इतकी टेस्टी डाळ बनवली होती, त्यामुळे असं पोटभर जेवल्याचं समाधान मिळालं. आणि आता मैया दिसल्यावर तर काय आनंदच आनंद. त्यामुळे लोक परिक्रमा संपली तरी मैयाच्या काठी आश्रम बांधतात किंवा काहीतरी सेवा सुरू करतात. इथे येऊन राहतात दरवर्षी. काही काही दिवसांसाठी नंबर लावून इथे येऊन सेवा करतात. आपल्याला एवढी सेवा मिळालेली असते, त्याचा अंश आपण परतफेड करण्यासाठी नंबर लावून येतात, स्वतःच्या खर्चाने येतात.
पलीकडचा तट दिसतोय, तिकडून एकदा आम्ही गेलो होतो, समुद्र पार करून इकडून परत आलो आणि आता ह्या तटावरून चालायला सुरुवात आहे. पक्षी कसे विहरतात पाण्यावर, बदकं आहेत ती. हे असे पंप असतात, त्यातून पाणी खेचून घेतलं जातं आणि मग त्याचा पुरवठा असतो सगळीकडे. प्यायला पण हेच पाणी असतं. सूर्यनारायण वर आलेत, धुक्यामुळे पांढरे दिसतात, कॅमेऱ्यात पांढरे दिसतात, आम्हाला ऑरेंज दिसतोय. इकडे कसली कामं चालली आहेत, सगळीकडे माती खड्डे, काय चालले कळत नाही आहे. पण हे असे रस्ते आहेत आत्ता. पुढं गेल्यानंतर आहे मैयाच्या किनाऱ्याने असं कळले, पाच किलोमीटरवर. आता एक नदी पार करणार आहे आम्ही. तात्पुरते पूल बांधलेले असतात, त्याच्यावरून जायचं. काही ठिकाणी पाण्यातनं जावं लागतं. आता खूप सुधारणा झाल्यात, पूर्वी सगळीकडे पाण्यातनं जावं लागायचं. आता वाहनं जाण्यामुळे ते पूल बनवतात. पुढे तिकडे जायचं आहे मला. तवी नदी असं काहीतरी नाव आहे, विसरले मी आता. रस्ता मैयाच्या काठावर आला. पाण्यामध्ये पण सूर्याचं प्रतिबिंब लाल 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 दिसते पाणी.
आता किनारा किनाऱ्याने मार्ग आहे, त्यामुळे छान वाटते, सारखं दर्शन होतं मैयाचं. असं पलीकडच्या बाजूची तीर्थ पण दिसतात, मंदिरं. उत्तर तटावरून आम्ही आता बकावा हे गाव बघतोय, शिवलिंगांसाठी प्रसिद्ध. जाताना आपण बघितलं होतं किती प्रकारची शिवलिंग कारखाने तिथे आहेत. ते हे बकावा गाव. सुरुवातीच्या काही दिवसांमध्येच आम्हाला ते लागलं होतं. म्हणजे असं कळतं की आता काही दिवसांनी आपण ओंकारेश्वरच्या अपोजिट साईडला येणार असं कळायला लागतं. त्यामुळे अजून आठ दहा दिवसांनी आमची अर्धी परिक्रमा पूर्ण होणार. हा पितामली गावचा आश्रम आहे. ही सगळी पिप्पलाद ऋषींची तपोस्थली. तिकडे पुढे पिपलेश्वर महादेव तीर्थ आहे, तिकडे आम्ही आता दर्शनाला चाललो आहे. या ठिकाणी पिपलेश्वर महादेव मंदिर आहे, पिप्पलाद ऋषींचं तपस्थली. या ठिकाणी त्यांनी शंकराची तपस्या केली आणि शनीची पण तपस्या केली. शनीकडून त्यांनी वरदान मागून घेतलं की सोळा वर्षाच्या आतल्या मुलांना तू त्रास देऊ नको, तुझी पीडा त्यांना नको, सोळा वर्षाच्या आतल्या मुलांना, असं वरदान मागितलं त्यांनी. त्यामुळे शनीचा दोष सोळा वर्षाच्या आतल्या मुलांना लागत नाही. वर चढत जायचं आहे टेकडीसारखं. मैयाचा किनारा, पलीकडे बकावा गाव.
एक प्राचीन शिवलिंग आहे. मैयाचा पुढच्या बाजूचं रूप. आता आम्ही मैयापासून दूर दूर जाणार. आता बऱ्याच दिवस आम्हाला काही मैयाचं दर्शन होणार नाही आहे. थोडं थोडं बडवापर्यंत होईल, नंतर नाहीच. पलीच्या पलीकडच्या काठाकाठाने चाललो होतो आम्ही. अगदी काठाने नाही, थोडासा अलीकडचा रस्ता. समोरच्या काठावर पण एक नदीचा संगम आहे. तिकडून एक नदी वाहत येऊन मैयेमध्ये समर्पित होतीये. पण मला आठवतंय की आम्ही काठाकाठाने चालत आलो आणि मग ती म नदी आहे म्हणून सरळ पुढे चालत चालत जाऊन त्या ब्रिजवरनं क्रॉस करून मग बकावा गावामध्ये प्रवेश केला होता.
मैयाच्या कडेकडेनी आमचा मार्ग चालू आहे. पायवाट आहे आता. गावागावांमध्ये जाते. गावागावांमध्ये आश्रम पण असतात. आग्रह होतो प्रत्येक ठिकाणी. एके ठिकाणी घरात पण चहाला बोलवलं. म्हटलं चहा नको, खूप वेळा झाला आहे. मैयाला खोकला झाल्यामुळे मग गरम पाणी मागितलं. मग त्या ताईंनी, त्या घरातल्या मैयांनी गरम पाणी करून दिलं, ते प्यायला मी. तरी चहाचा आग्रह चालूच होता. म्हटलं नको नको, चहा पिला असं समजा. मैया वळते तसा रस्ता पण शॉर्टकटमध्ये सरळ जातो. नर्मदा मैयाची मूर्ती आहे. नर्मदा मैया, सियाराम बाबांचा फोटो आहे. सप्तकोशेश्वर महादेव. या मैयाच्या किनाऱ्यावरती कोट्यावधी शिवलिंग आहेत, त्यामुळे या ठिकाणाला सहस्त्रलिंगेश्वर म्हणतात. पण आता मैयाचं पाणी वरती चढलंय, त्यामुळे दिसत नाही आहेत ते. पण या जागेला येऊन जाण्याची माझी इच्छा होती, म्हणून मी आले इकडे. तिकडे खडकांवर कोरली असतील तशीच अजून पाण्यामध्ये असतील. म्हणजे उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाणी कमी होतं त्यावेळेला ती दिसतात. मैयाच्या किनाऱ्याचं धारेश्वर महादेव मंदिर दिसायला लागले आता टॉवरच्या शेजारी. दारुक मुनींची तपस्थली दारुकेश्वर महादेव मंदिर आहे तिथे, त्यामुळे दारेश्वर गावाचं नाव आहे. आता आम्हाला एक ओढा ओलांडून जायचा आहे. पाण्यातनंच जावं लागेल मला वाटतं. सगळे तिथे बसलेत परिक्रमावासी. आमच्या सकाळी निघाले, आमच्यापेक्षा लवकर निघालेले. त्यांच्या आंघोळी धुणी वगैरे चाललेत काहीतरी. मस्तपैकी धबधबा तयार झालाय.
ते पाणी मैयामध्ये जाऊन मिळते. स्थान कळण्यासाठी, दिशा कळण्यासाठी असा झेंडा लावलेला असतो. चुकलात तरी त्या दिशेने यायचं. आम्हाला आता हा प्रवाह ओलांडून पलीकडे जायचं. वरती आहे दारुकेश्वर महादेव. शेवाळ आहे, जपून जपून जावं लागेल.
आहे तुम्ही.
मेण नदी पाण्यातून पार करताना मज्जा, थंड थंड
हं.
मजा आली.
हं.
महादेव आलंय. हे जुन्या काळातले जे खांब होते मंदिराचे, ओरिजिनल मंदिराचे, ते सुद्धा इथे ठेवले. त्याच्यावरून कळतंय पूर्वी ते किती भव्य मंदिर असेल. आता हे रिन्युएशन केलेलं आहे.
आपने सांगे तो नहीं आपने सांगे की नहीं.
दारुकेश्वर महादेव. इथे भगवान शंकराचं अर्धनारीश्वर मूर्ती आणि शिवलिंग आहे. श्रीकृष्णाचे सारथी दारुक त्यांचं हे तपस्या स्थान आहे. त्यांनी शिवलिंग स्थापन केलं. छान सजावट केली फुलांनी. पपईची अतिशय बुटकी बुटकी झाडं आणि पपया मात्र भरपूर. उंचीला खूप छोटं झाड.
नर्मदा अन्नक्षेत्र, फक्कड बाबांचा आश्रम आला, semarla आला. पंचक्रोशी घाट उत्तर तट, पंचक्रोशीश्वर महादेव मंदिर. आत्ता मोटरसायकलवरून आम्हाला पास झाले ते, मग परिक्रमावासींना आणण्यासाठी जातात ते की आश्रमात चला आमच्याकडे म्हणून. पलीकडचा घाट पण इथून दिसतोय. किती सुंदर ठिकाण आहे, एकदम मैयाचा किनारा. सनसेट होतो एकीकडे. वा, फारच छान ठिकाण आहे. आश्रमातल्या लोकांसाठी भाजीपाला स्वतः लावलाय महाराजांनी. कॅरेट कॅरेट्स पण लावलेत. कोबी, फ्लावर, धणे, पालक, कोथिंबीर, मा मटाणे, फ्लावर, वांगी, टोमॅटो सर्व काही लावलंय. वा, अगदी योग्य वेळेला पोहोचलोय आम्ही. टोकसरच्या बरोबर विरुद्ध दिशेला आत्ता आम्ही आहोत. ते पलीकडच्या तीराला टोकसर. आम्ही एक परिक्रमा तिथून सुरू केली ती त्या घाटावरून. आणि आत्तासुद्धा आम्ही ओंकारेश्वर सोडल्यानंतर टोकसरला गेलो होतो दुसऱ्या दिवशी.
हे बाबा आले त्याच्यानंतर त्यांना बोलवून सांगितलं की चहा प्या. आप थे जब भी आपने आवाज देके बुलाया हम. फिर मैं बोली चल अभी निकलते हैं. फिर जब निकलने को लगे तब बोले कि मैया चाय. मैं बोली आप बोले कहाँ चाय लो.
नहीं, मैं भी वहाँ पूरा ना बैग वैग रख दिया.
हाँ, मैं बोली बोलेंगे नहीं तो हम नहीं लेंगे.
और फिर फिर भी लगा लिया.
ठीक आहे, जैसा ही तेव्हा आपण दमले ते पुढे सांगितलं की तुमचं आहे.
महाराजजी पूजा करतात, शिवलिंग स्वच्छ करतात.
राम जी ने चौदह साल का वनवास किया, वो चाहता तो कुछ भी कर सकता था, तो राजा था वो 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 जो भगवान थे जो वो कुछ भी कर सकते थे. तो फिर उन्होंने पैदल परिक्रमा की. नियम नियम तो फिर उस पिता की मूर्ति आसन में दशरथ दशरथ राजा की मूर्ति आसन में क्यों हो गई? दशरथ राजा की बहुत सेवा आप भी रखा, उनकी मूर्ति बहुत थी, तो तीनों आसन.
समाधान समाधान होत नाहीये, परत परत
इथं बघून तर खुशच झाले एकदम.
ते स्टोअर करून ठेवा पुढे.
काढावं वाटतंय.
हे कुठेतरी तुमच्या कोणाचं असेल ना तर गुगल ड्राईव्हमध्ये किंवा गुगल क्लाउडमध्ये स्टोअर करायला सांगा. तुमची मेमरी आहे ना, तुम्ही इकडनं हे केली ना.
नाही ती.